नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाची खुसखुशीत वडी बनवतोय. तर बऱ्याच वेळेस काय होतं, तिळगुळाची वडी ही कडक होते तर कधीकधी फारच नरम होते, त्यामुळे त्याच्या वड्या व्यवस्थित पडत नाहीत. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही वडी करणार आहोत, ज्यामुळे ती अजिबात बिघडत नाही आणि छान खुसखुशीत मऊसूत तयार होते. तर लगेच आता व्हिडिओला करूया सुरुवात. तिळगुळाची वडी करण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. तर इथे मी 1 वाटी तीळ घेतले आहेत, वजनामध्ये हे 100 ग्रॅम आहेत आणि जे बाजारात गावरान तीळ मिळतात तेच मी घेतलेत. तुम्ही पांढरे तीळसुद्धा घेऊ शकता, पण हे तीळ खायला जास्त खमंग लागतात. 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, तर हे पण वजनामध्ये 100 ग्रॅम आहेत. 2 वाटी गूळ घेतलाय, तर गूळ इथे आपल्याला साधाच वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. वजनामध्ये हा 250 ग्रॅम आहे. 1 चमचा वेलची पूड, 1 चमचा सुंठ पूड आणि 1 मोठा चमचा मी साजूक तूप घेतलंय. सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊया. तर त्यासाठी मी एक जाड बुडाची कढई गॅसवर ठेवली आहे. हे तीळ घालायचेत आणि मंद गॅसवर हे तीळ भाजून घ्यायचेत. तर तीळ आकाराने खूप बारीक असतात, त्यामुळे अगदी पटकन भाजले जातात. तर चमच्याने सतत हलवूया. तीळ हे उष्ण असतात आणि सध्या थंडीचा सीझन आहे, त्यामुळे तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाची वडी थंडीच्या दिवसात अवश्य खावी. आणि यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्नसुद्धा असतं, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा तीळ खूप चांगले आहेत. तर आता मंद गॅसवर हे तीळ मी भाजून घेतलेत. थोडेसे असे उडायला सुरुवात झाले की समजायचं की आपले तीळ छान भाजून झालेत, काढून घ्यायचेत. जास्त वेळ जरी आपण ह्याला गॅसवर ठेवलं तर मग हे जास्त भाजले जातात आणि मग खायला कडवट लागतात. आता याच कढईमध्ये हे शेंगदाणे घालूया. शेंगदाणे पण छान खरपूस भाजून घ्यायचेत. शेंगदाण्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि अर्धे तीळ आणि अर्धे शेंगदाणे घातले की खायला ही वडी छान खमंग लागते. तुम्ही पूर्ण तीळसुद्धा इथे वापरू शकता, पण मी दोन्ही अर्धा अर्ध घेतलं आहे. तर आता शेंगदाणे आपले भाजून झालेत का ते पाहूया. हाताने असा एक शेंगदाणा घेऊन त्याचं साल काढून बघायचं. तर आणखी हे भाजलेले नाहीत, थोड्या वेळ भाजून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटानंतर याचं साल आता व्यवस्थित निघतंय, म्हणजे चांगले पाहिजे तसे भाजून झालेले आहेत, काढून घ्यायचेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत.
थोडीशी थंड झाले की मग याचं हाताने असं चोळून साल काढायचं आहे. तुम्ही एखाद्या कपड्यात घालून हाताने असं चोळूनसुद्धा याचं साल काढून घेऊ शकता, पण थोडेच असल्यामुळे मी हातानेच साल पूर्ण काढून घेतलंय. छान असे पांढरे शुभ्र दिसतायत. एका मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी हे शेंगदाणे बारीक करून घेतलेत. फार एकदम याचा लगदा केलेला नाही, छान सुटसुटीत असा शेंगदाण्याचा कूट तयार झालाय. एका भांड्यात काढून घेऊया. तीळ पण आपले थंड झालेले आहेत, तर मिक्सरच्या भांड्यात घालूया. आणि तीळ फिरवताना फार हाय स्पीडवर फिरवायचे नाहीत, चालू बंद करत फिरवायचे, म्हणजे याचा बारीक लगदा होत नाही. फार जर बारीक झालं तर तिळाला तेल सुटतं, तर असं बंद चालू करत मी अशा पद्धतीने तिळाचा कूट पण तयार करून घेतलाय. छान असा सुटसुटीत झालेला आहे. दोन्ही एकाच भांड्यात काढून घ्यायचंय. ही वेलची पूड पण यामध्येच खाली घालूया आणि सुंठ पावडर पण घालायची. खालीच आधी घालून घेतली म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स होतं. चमच्याने सगळं चांगलं एकत्रित करून घ्यायचंय. तर हे मिश्रण तुम्ही पाहू शकता मस्त असं सुटसुटीत तयार झालंय. याचा गोळा लगदा वगैरे झालेला नाही, तर असंच मिश्रण पाहिजे. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी सेट करायची आहे त्या प्लेटला तूप लावून घ्यायचंय. तर मी इथे साजूक तूप घेतलंय, ते घालायचं आणि सगळीकडे अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. असं तूप लावून घेतलं म्हणजे वडी सेट झाल्यानंतर अगदी सहज निघून येते. आता कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालूया आणि 2 वाटी जो आपण गूळ घेतलाय तो घालायचा आहे. गूळ किसून किंवा सुरीने अगदी पातळ चिरून घ्या, म्हणजे मग पटकन मेल्ट होतो. आणि आपल्याला इथे आता 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही, फक्त हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, गूळ वितळून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि चमच्याने ह्याला सतत हलवायचं आहे. तूप घातल्यामुळे वडीला चमक छान येते आणि खायला पण वडी छान लागते. आता तुम्ही इथे पाहू शकता याला छान असे बुडबुडे आलेले आहेत. तर एवढाच गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे गॅसवर ठेवायचा आहे. यापेक्षा याचा जास्त पाक वगैरे करायचा नाही. जास्त जर गूळ झाला तर मग वडी कडक होते. आता लगेच यामध्ये तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण घालूया.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, अजिबात मोठी ठेवू नका. tilgulachi vadi करण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि सगळ्या स्टेप्स जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर वडी कधीच बिघडणार नाही, अगदी छान खुसखुशीत तयार होईल. तर साधारण एक 3 ते 4 मिनिटातच याचा गोळा तयार झाला आहे. व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. तर असं मिश्रण व्यवस्थित एकत्र होईपर्यंतच आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त वेळ गॅसवर ठेवू नका, लगेच गॅस बंद करायचा आहे. आणि आता प्लेटमध्ये घालूया आणि चमच्याने सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या वाटीने पेल्याने सुद्धा पसरवून घेऊ शकता. वाटीने मी सगळं प्लेन असं छान पसरवून घेतलंय. थोड्या वेळ याला असंच ठेवायचं आहे आणि थोडंसं मिश्रण सेट झालं की नंतर कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे पिझ्झा कटर घेतलाय, तुम्ही सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता. तर आधी मधून कट करायचं म्हणजे आपल्याला एकसारख्या वड्या मिळतात. तर मी मधून कट करून घेतलं आणि नंतर साईडने कट केलंय. आणि तुम्हाला हव्या त्या आकारात वड्या कट करता येतील. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये म्हणजे चौकोनी आकारात कट करून घेतलंय. तुम्ही हवं तर डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. कट केल्यानंतर लगेच वडी अजिबात काढायची नाही, आणखी याला अर्धा ते 1 तास असंच ठेवूया. पूर्णपणे वडी सेट झाली म्हणजे मिश्रण कोरडं झालं की मग वडी काढून घ्यायची आहे. तुम्ही जर घाई केली तर मग वड्या ओलसर असल्यामुळे साफ निघत नाहीत. आता जवळपास 1 तास झालेला आहे. इथे मी आता उलथनं घेतलंय, याने याच्या कडा अशा सैल करून घ्यायच्या, म्हणजे उलथनं असं आतपर्यंत घालायचं, म्हणजे ही वडी इतर वड्यांपासून सेपरेट होते आणि अलगद मग काढून घ्यायची आहे. तर खूप छान अशी वडी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त साफ निघाली आहे आणि दिसायला पण मस्त दिसतीये. एक वडी निघाली की बाकीच्या वड्या अगदी सहज निघून येतात. 2-3 वड्या फक्त उलथण्याने काढून घ्यायच्या आणि मग बाकीच्या तुम्ही सुरीने सुद्धा काढू शकता. तर ही दुसरी वडी सुद्धा पाहू शकता, एकदम मस्त अशी निघाली आहे. तर अशा तिळगुळाच्या वड्या खायला खूप छान लागतात. एकदा बनवून ठेवल्या तर महिनाभर आरामात टिकतात. संक्रांतीच्या वेळेस हळदी कुंकवासाठी तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही आधी केल्या तरी काहीच हरकत नाही. एक वडी आपण तोडून पाहूया. फार कडकही झालेली नाही आणि फार नरमही नाही. तर अशा पद्धतीने ही tilgulachi vadi अवश्य बनवा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.